एकाच ठिकाणी जास्त वेळ फोकस करून जेव्हा आपण काम करतो किंवा मोबाईलचा वापर वगैरे करतो तेव्हा मान अवघडते. तेव्हा काही लोक काय करतात तर अशा प्रकारे असे मान मोडायचा वगैरे काय प्रकार करतात. ही फार चुकीची पद्धत आहे. त्यामुळे काय होऊ शकतं तर मेंदू आणि मेंदू मज्जारज्जू आहे, त्या मज्जारज्जू मानेतून जेव्हा जाते तेव्हा त्याला असं आघात पोचू शकतो. तर हे फार रिस्की असतं. त्यामुळे तुम्हाला करायचं काय आहे, जर मान अवघडलेली आहे काम करत असताना तर तुम्हाला सिम्पल एक 4 मानेचे स्ट्रेचेस सांगतो, ते जर केला तर पूर्ण मान तुमची 1 मिनिटाच्या आत Relax होऊ शकते. तुम्हाला काय करायचं आहे की पहिल्या स्टेजमध्ये एक जिथं बसलाय त्या खुर्चीला पकडायचं, दुसऱ्या हातानं डोकं धरायचं आणि अशा प्रकारचा ताण द्यायचा, तुम्हाला पूर्ण ह्या भागाला ताण भेटेल. त्यानंतर हा 5 सेकंद पकडायचं, दुसऱ्या साईडला रिपीट करायचं. हा झाला पहिला स्ट्रेच. हे दोन्ही साईडला तुम्ही करू शकताय. दुसऱ्यांदा मागं बघितल्यासारखं तुम्हाला मान असं वळवायचे आहे. ह्याच्यामध्ये फक्त तुमचा खांदा असं मागं जाता कामा नये, खांदा तिथं राहून फक्त मानेची हालचाल व्हायला पाहिजे. त्या पोझिशनला 5 सेकंद थांबायचं, 2-2 वेळा रिपीट करायचं. तिसऱ्या व्यायामामध्ये तुम्हाला काय करायचं आहे की असं बंदूकच्या साईजचं बोटं करायची आकाराची आणि त्यानंतर असे आपलं दाढवान दाबायचं वर चिन आणि डोकं मागं जाईल आणि तुम्हाला पूर्ण इथं स्ट्रेच फील होईल. ह्या व्यायामामध्ये कोणाला जर चक्कर येत असेल किंवा मान दुखत असेल तर ते करू नका, कारण हे थोडंसं एक नेक एक्सटेन्शन म्हणतो ज्याच्यामध्ये तुमची नस दबली जाऊ शकते, पण सांभाळून करा. 99% पेशंटला काही प्रॉब्लेम होत नाही. आणि लास्टली तुम्हाला मानेच्या मागच्या भागाला ताण द्यायचा, ज्याच्यामध्ये डोक्याच्या मागं धरून असं मान पूर्ण अशी खाली दाबायची आणि तुम्हाला मानेच्या पूर्ण मागच्या बाजूला असा ताण भेटेल. 5 सेकंड करायचं आणि Relax व्हायचं. हे 4 प्रकार केल्यानंतर तुम्हाला जाणवेल की पूर्ण मानेचा आणि वरचा पाठीचा भाग एकदम Relax झाला आहे. आणि कुठलेही ते अघोरी प्रकारचे असं स्ट्रेचेस देण्यापेक्षा हे स्ट्रेचेस दिला आहे जे सायंटिफिक आहेत तर तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही आणि तुम्ही एकदम Relax फील कराल.